दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. अपघाताच्या माध्यमातून सासऱ्यांची हत्या घडवणारी सून आणि नगररचना विभागातील वरिष्ठ अधिकारी अर्चना पुट्टेवार यांची अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. आता अँटी करप्शन ब्युरोनं अर्चना पुट्टेवार यांच्या संपत्तीची तसेच अधिकारी म्हणून केलेल्या बेकायदेशीर कृतीची चौकशी करणार आहेत. अँटी करप्शन ब्युरोला गडचिरोली जिल्ह्यातून, म्हणजेच जिथे अर्चना पुट्टेवार कार्यरत आहे, तेथून एक तक्रार मिळाली आहे. त्यात नगररचना विभागाच्या अधिकारी म्हणून अर्चना पुट्टेवार यांनी अनेक बेकायदेशीर कामं केली आहेत. त्यामुळे त्यांच्या बेकायदेशीर कामांची आणि संपत्तीची चौकशी करण्यात यावी अशी मागणी या तक्रारीमधून करण्यात आली आहे. त्यानंतर आता अँटी करप्शन ब्युरोनं अर्चना पुट्टेवार यांच्या चौकशीसाठी शासनाकडे परवानगी मागितली आहे. त्यामुळे या हत्येच्या प्रकरणामुळे अर्चना पुट्टेवार यांच्या अडचणीत आणखीन वाढ होणार असून या तपासाअंती आणखीन काय नवी माहिती पुढे येते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.